थोडं जोराने.
मी प्रभारी प्राचार्य SV Shinde, DAV Velankar College of Commerce Solapur चे इन्चार्ज प्राचार्य आहे. दुपारी 1-1:30च्या दरम्यान संबंधित विद्यार्थी या बिल्डिंगच्या आसपास वावरत असताना आमच्या नॉन टीचिंगना निदर्शनास आलेले होते. त्यांनी त्याला हटकलं होतं, परंतु त्यांना इथं भेटायचं आहे म्हणून तो आलेला होता. हे झाल्यानंतर तर सकाळी 11पर्यंतच त्याचे वर्ग असतात. तो MCom भाग 1मध्ये आहे आणि 11 नंतर त्याचे कुठलाही वर्ग वगैरे क्लासेस वगैरे चालत नाहीत. आणि ह्या बिल्डिंगमध्ये तर त्याचं काही येण्याचं कारणच नव्हतं, का तर इथं त्याचे क्लासेस वगैरे भरत नाहीत. त्यानंतर आम्ही कार्यालयामध्ये काम करत असताना 3:45 4च्या दरम्यान आम्हाला मेसेज आला की असं इथं कोणीतरी पडलेलं आहे. येऊन आम्ही बघितलं तर तो रक्ताच्या ह्याच्यामध्ये पडलेला आढळून आला.
एकटाच होता का सर, त्याच्यासोबत आणखी कोण होतं?
इथं एकटाच होता.
नाव काय सर त्याचं नाव?
राऊत आहे, प्रीतम राऊत.
नेमकं इथं कशा संदर्भात आलं काय?
काय तेवढं आम्हाला माहीत नाही, फक्त सकाळी 11पर्यंत क्लासेस असतात त्याचे.
हे डिपार्टमेंट कुठलं आहे आपलं?
ते सायन्स विभाग.
सायन्स विभाग.
सायन्स विभागाचं.
वय किती आहे मुलाचं?
MComला आहे, 22 वर्ष.
Okay, thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.